श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये Shahaji Misal अठ्ठेचाळीस बेचाळीस मराठीमध्ये आपलं अठ्ठेचाळीस बेचाळीस यामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण मित्रांनो या हप्त्यामध्ये दोन video टाकले होते, दोन ते तीन video टाकले होते. तर सुरुवातीला काही व्हिडिओला पन्नास साठ सत्तर ऐंशी अशा व्ह्यूज आल्या आणि काल परवाचा जो आपला video टाकला होता व्हॉइस स्टुडिओबद्दल, त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला <clears throat> जवळजवळ एका दिवसात चारशे सदुसष्ट व्ह्यूज आल्या. म्हणजेच आपण जे काही आपण यूट्यूबला video टाकत आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही सस्पेन्स सस्पेन्स म्हणजे video आपण टाकताना थोडासा धीर धरायचा मित्रांनो, कारण कधी कधी काय होतं, आपण video टाकला आहे, आपण चार पाच video टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला सुरुवातीच्याच पाच सात किंवा दहा व्हिडिओमध्ये व्ह्यूज नाही आल्या तर आपल्या मनात एक प्रश्न निर्माण होतो की आपण video टाकतो, आपल्याला व्ह्यूज का येत नाही. परंतु मित्रांनो व्ह्यूज येण्यासाठी जसं की आता सुरुवातीला माझ्या काही व्हिडिओमध्ये माझ्याकडे हा माईक नव्हता, त्याच्यामुळं आवाजाची क्वालिटी तुमच्यापर्यंत कमी जास्त किंवा आवाज खरखर अशा पद्धतीने येत होता, तर तुम्हाला मी बोलतोय तेच जर समजत नव्हतं, त्याच्यामुळं काही व्हिडिओला मला व्ह्यूज कमी आल्या. परंतु आता जर आपण तसं बघितलं तर आठ दिवसाचा विचार केला तर एक नवीन यूट्यूबरसाठी जर सुरुवातीलाच साठ सत्तर ऐंशी आणि तिसऱ्या चौथ्या व्हिडिओला जर तुम्हाला चारशे पाचशे जर व्ह्यूज येत असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रगती करत आहात. त्याच्यामुळे मित्रांनो सुरुवातीचा तुमचा जो मी वारंवार किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय, आत्मविश्वास जो आपला आहे तो आपला डगमगला नाही पाहिजे. <clears throat> आणि राहिला आपण जर आपण मोबाईल चालू केला तर आपण विचार करतो की आता मोबाईलवर आपण काय बोलायचं आणि तुम्हाला काय सांगायचं, तर अजिबात त्याचं घाबरायचं नाही मित्रांनो. सुरुवातीला आपण जे असं करा, तुम्हाला जर तुम्हाला जर मनामध्ये काही शंका वाटत असेल की माझे लॉंग video चालतील का नाही किंवा मी व्हिडिओसमोर कसे बोलायचं, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचा सल्ला म्हणा किंवा अनुभव म्हणतो. सुरुवातीला मीही किंवा आजही कुठं कुठं माझे शब्द अडखळतात, पण शब्द अडखळतात याचा अर्थ असा नाही की तुम्हाला हजारपैकी दहा तरी लोक लाईक किंवा यूज देतील. त्याच्यामुळं तुम्ही तुमचा जो आत्मविश्वास आहे तो कधीही गमवायचा नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीचे काही video असे करा की दहा बारा video <clears throat> की तुम्ही कॅमेऱ्यासमोर स्वतः एक पाच दहा मिनटं बोलण्याचा प्रयत्न करा आणि तो video बोलल्यानंतर तुम्ही तो video यूट्यूबला तसाच अपलोड करू नका मित्रांनो. कारण तुमच्या मनात जी शंका आहे की माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल का, मी जे बोलतोय किंवा त्याच्यामध्ये काही कमी जास्त वाटतंय का, तर त्याच्यासाठी आपल्याला सरळ साधा सोपा मार्ग आहे मित्रांनो. आपले व्हिडिओ आपण जे काही आपण पाच दहा मिनटं बनवलेले आहेत ते आपण प्रत्येक व्हिडिओ स्वतःचा स्वतः आपल्या मोबाईलवरती लावायचा आणि चेक करायचा. आणि तो एक एक व्हिडिओ असा चेक करायचा की त्याच्यामध्ये जर असं वाटलं तुम्हाला अरे बाबा कुठंतरी मध्ये आपले शब्द सुटतात आहेत किंवा कुठं याच्यामध्ये आपल्याला काही सांगायचं राहून गेलं, तर त्या व्हिडिओ असे जर तुम्ही आठ दहा video चेक केले तर तुम्हाला बोलायचा जो कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे तुमचा वाढत जाईल. आणि आत्मविश्वास वाढला आणि आपल्या व्हिडिओमध्ये काय कमी आहे ते आपल्याला स्वतःला जर काही गोष्टी त्यातल्या कळत आल्या तर नक्कीच तुम्हाला यूट्यूबला यूज ह्या एक ना एक दिवस येतील. तर त्याच्यासाठी यूट्यूबने आपल्याला मित्रांनो शॉर्ट व्हिडिओसाठीही नव्वद दिवसाचा कालावधी दिलेला आहे <clears throat> आणि लॉंग व्हिडिओसाठी तर आपल्याला तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट दिवस मित्रांनो खूप काही आपल्याला कालावधी दिलेला आहे. आणि तीनशे पासष्ट दिवसात जर आपल्याला सुरुवातीच्या दहा वीस व्हिडिओमध्ये जो आत्मविश्वास आहे तो जर आपला वाढत गेला तर येणाऱ्या तीनशे पासष्ट दिवस एवढे तर मी तर तुम्हाला सांगतो की तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला लागणार नाहीत आणि तुमचा वॉच टाईम तुम्ही नक्कीच पूर्ण करताल. तर आता मित्रांनो मी तुम्हाला एक सांगतो, जर आपल्या चॅनलला तुम्ही आता जे तुम्ही समोर बघत आहेत किंवा माझे शॉर्ट व्हिडिओ बघत आहेत तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओला बघू शकता की शॉर्ट यूज व्हिडिओला मला हजार, दोन हजार किंवा सात हजार, आठ हजार, काही काहीला वीस हजार पण यूज येत आहेत, लाईक करत आहेत, सबस्क्रायबर करत आहेत. या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या व्हिडिओला तुमच्या सर्वांकडून किंवा यूट्यूबकडूनही आपल्याला चांगलं यश मिळालेलं आहे आणि दोन हजाराच्या वरील सबस्क्रायबर आपले हे केवळ दोन महिन्यातच पूर्ण झालेले आहेत. जर माझ्यासारखा एखादा साधारण माणूस जर दोन हजार सबस्क्रायबर यूट्यूबला दोन महिन्यात मिळू शकतो तर आत्ता जे व्हिडिओ तुम्ही बघत आहात त्यातले काही भरपूर असे शिकलेले असतील किंवा गावाकडचे असतील किंवा इतर शहरी भागातली, माझ्यापेक्षाही तुम्हाला जास्त ज्ञान असेल किंवा माझ्यापेक्षाही तुमची एडिटिंग चांगली होऊ शकते मित्रांनो. मग तुम्ही तुमच्या जे मनातली इच्छा आहे की बाबा मला यूट्यूबला काही करिअर करायचं आहे, तर मग आज कराल उद्या कराल असा वेळ वायाला घालू नका, कारण गेलेला वेळ हा पुन्हा आयुष्यातला येत नाही आहे. कारण मी पण असाच विचार करायचो आणि त्याच्यामध्ये काय व्हायचं मित्रांनो, जर का मी व्हिडिओ बनवायला लागलो तर सुरुवातीला माझ्याही मनात प्रश्न यायचा की यायला आपण आता कॅमेऱ्यासमोर असं बोलतो, मग हा व्हिडिओ जर आपल्या घरच्यांनी बघितला किंवा कोणी बघितला <clears throat> किंवा आपल्या मित्रांनी बघितला आपल्याला नावं ठेवतील. तर मित्रांनो, ह्या गोष्टीकडं तुम्ही दुर्लक्ष करत चला, कारण सुरुवातीला कुणीही तुम्हाला स्वीकार सहजासहजी स्वीकारत नाही. त्याच्यामुळं तुम्ही तुमचं कार्य जे आहे ते तुम्ही जे मनात जिद्द ठरवलेले आहे ते तुम्ही करत चला. आणि याची पोचपावती तुम्हाला जसं मी सांगितलं की तुमचे व्हिडिओ वीस पंचवीस दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटेल, तर तुम्ही बघा सुरुवातीचे दहा पंधरा व्हिडिओ टाकून बघा. पहिल्या व्हिडिओपासून तुम्ही जे दहा पंधरा व्हिडिओ टाकतात त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला तुमच्याच व्हिडिओचा तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी म्हणा किंवा व्हिडिओचा यूज म्हणा हे तुम्हाला समजेल. आणि त्याच्यामध्ये राहिलं की त्याला एक आपण टायटल टॅग डिस्क्रिप्शन हे कशासाठी देतात, कारण टायटल टॅग डिस्क्रिप्शन जर व्यवस्थित असेल तुमचा व्हिडिओ सर्चिंग लिस्टमध्ये जातो. तर आता मीही सुरुवातीला काही गोष्टीत काही काही व्हिडिओला फक्त टायटल दिलेलं आहे, काही काहीला डिस्क्रिप्शन नाही दिलेलं, काही काहीला आपण <clears throat> वरती यूट्यूबला माझ्या व्हिडिओला जे मी ज्याबद्दल माहिती सांगतो त्याच्याविषयी जे थंबनेल म्हणतात ते थंबनेल नाही. परंतु असं जरी काही आता सुरुवातीला मी नवीन आहे, तुम्ही नवीन आहेत, तर काही गोष्टी आपल्याकडून चुकत असतात. पण त्या चुकता चुकता यूट्यूबने जे तुम्हाला तीन महिने किंवा एक वर्षाचा कालावधी दिलेला आहे तो त्याचसाठी दिलेला आहे की पहिल्या व्हिडिओमध्ये जे चूक आहे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये थोडीशी कमी होईल, तिसऱ्या व्हिडिओमध्ये कमी होईल. असे करता करता आपल्याला नव्वद दिवसामध्ये यूट्यूबचे काही नियम खूप काही समजून जातील किंवा तीनशे पासष्ट दिवसात आपला चार हजार तासाचा वॉच टाईम करण्यासाठी जे आपल्याला आता प्रश्न पडतो की बाबा रोजच मी कुठल्या विषयावर बोलायचं यूट्यूबला येऊन, तर विषय संपत नाहीत मित्रांनो. कारण आयुष्यातल्या जशा आजचा दिवस गेला उद्या अडचणी अडचणी भरल्या असतात किंवा सुखदुःख असतं, तसंच आहे तुम्हाला यूट्यूबमध्ये सुरुवातीचे <clears throat> channel monetise होण्याच्या अगोदरचा जो काही काळ असतो तो तुम्ही तो प्रत्येक विषय जसे तुम्हाला आवडीचे विषय मी सांगतो त्याच्यातले वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवा. आणि जर आज तुम्ही खेळाविषयी व्हिडिओ बनवला त्याला किती लाईक आल्या, उदाहरणार्थ आपण जर स्वामी भक्त असाल तर स्वामी भक्तांच्या कथेमध्ये व्हिडिओ बनवला तर त्याला किती लाईक व्ह्यूज येतात, किंवा तुम्हाला आणखीन छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किंवा इतिहासाबद्दल जर आवड असेल तर तो एखादा व्हिडिओ टाका. त्याच्यामध्ये तुम्हाला जे यूट्यूबने असे चान्स दिलेले आहेत नवीन यूट्यूबरसाठी, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. आणि ह्या व्हिडिओ बनवताना तुमचा जो गमावलेला आत्मविश्वास आहे तो परत पुन्हा त्याच्यामुळे मिळतो आणि आपल्याला समजतं की बाबा नाही, अरे बाबा आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये जर लाईक जास्त येतात किंवा व्ह्यूज जास्त असतात, मग त्याच्यामुळे आपल्याला आपोआप समजतं की आपल्याला जे बघ बघत आहेत पब्लिक त्या लोकांना किंवा तुम्हाला काय आवडतं, मग ते ऑटोमॅटिकली आपल्याला तसं आवडतंच. काही गोष्टी जर आपल्याला नाही समजलं तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच, वाईस स्टुडिओमध्ये आपल्याला तशी भरपूर अशी जाणकारी दिलेली आहे की तुम्ही ट्रेंडिंग विषयावरती व्हिडिओ बनवा, चालू विषयावरती. मग चालू विषयावरती आपल्याला व्हिडिओ बनवताना मग आपल्याला लाईक आपल्याला कोणत्या व्हिडिओला किती येतात, व्ह्यूज किती येतात, हे दिवसेंदिवस हळूहळू माहिती होतं. मग त्याच्यासाठी काय आपल्याला मित्रांनो किंवा माझा चॅनल जर मॉनिटाईज कधी होईल कधी होईल हे मनात तुम्ही हे अजिबात शंका आणू नका. जर तुम्ही जर तुमच्या कार्याला सुरुवातच केलेली नाही तर तुम्ही किंवा मी फक्त स्वप्न बघायचे की मी यूट्यूबला काहीतरी करिअर करेल. सुरुवातीला अडचणी, कुठलाही मार्ग धरा तुम्ही, कुठलाही प्रवास धरा तुम्हाला तर त्या रस्ताच माहीत नाही, त्याच्यात अडचणी येतातच. पण असं नाही की त्याच्यामध्ये जर आपण रस्ता जरी माहीत नसलो, कुणाला विचारत गेलो किंवा मार्ग काढत गेलो तो आपल्याला एक दिवस आपला मार्ग नक्कीच मिळेल. तसंच यूट्यूब हेही साधन आहे. जर आपल्याला काही अडचणी वाटत असेल, अनेक असे भरपूर ज्ञानाने पडलेले व्हिडिओ आहेत मित्रांनो, काही लाख वन मिलियन असे सबस्क्रायबर आहेत, त्यांचे व्हिडिओ बघा. तुम्हाला काय कसे टायटल कसं लावायचं, टॅग कसं लावायचं, डिस्क्रिप्शन कशा प्रकारे लावायचं असतं किंवा थंबनेल कशा प्रकारे, हे तुम्ही हळूहळू येणारा यूट्यूबने जे आपल्याला काळ दिलेला नव्वद दिवसात ते तुम्ही धीरे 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 तुम्ही ह्या गोष्टी सर्व काही शिकू शकतात. आणि याचा परिणाम तुम्हाला जे आज तुम्ही शून्यात आहेत ते तुम्ही नव्वद दिवसात म्हणा किंवा तीनशे पासष्ट दिवसाच्या आत तुम्हाला जवळजवळ तुम्ही नव्वद शंभर टक्के ह्या गोष्टी शिकू शकतात आणि तुमचा चॅनलही मॉनिटाईज होतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल किंवा तुम्ही जुने जरी असाल, काहींनी सबस्क्रायबर नसेल केलेलं तर सबस्क्रायबर करा मित्रांनो, सबस्क्रायबर करा, लाईक करा. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ कोणते आवडतात याच्याविषयी तुम्ही कमेंट करा आणि इथून पुढे तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ आवडतील हे जर कमेंट केलं तर आणखीनच बरे होईल, कारण त्याच्यामुळे मलाही समजेल की तुम्हाला आपल्या चॅनलला कोणते व्हिडिओ बघण्यात इंटरेस्ट आहे आणि ते जर मला समजलं तर त्याच्याविषयी मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आतापर्यंत तुम्ही जे साथ देत आलेले आहेत मित्रांनो, मला एक नवीन यूट्यूबर म्हणून मला असं काहीच वाटत नाही, कारण मला दोन महिन्यात पुन्हा जी प्रगती तुम्ही दिलेली आहे दोन अडीच दोन हजार बावीसशे सबस्क्रायबरची, ती तुमचा आशीर्वाद हा माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि माझा जो गेलेला आत्मविश्वास आहे पुन्हा तुमच्यामुळेच मिळतो. कारण तुमचे लाईक यूज तुम्ही जर सबस्क्रायबर केलं तरच आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाण्यासाठी नक्कीच मदत करतात आणि याच्यात तुमचाही अगदी मोलाचा वाटा आहे. त्याच्यामुळे पहिले तर तुमच्या सर्वांचे धन्यवाद. जे काही यश मिळते आपले सात हजाराच्या वरील सबस्क्रायबर, त्याच्यामध्ये आपल्या तुम्हा सर्वांचं पुन्हा मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो किंवा तुमचं बी अभिनंदन करतो. कारण चॅनलला माझ्या जरी सबस्क्रायबर वाढले तर सबस्क्रायबर हे तुम्हीच आहात, त्याच्यामुळं तुमचे पहिले विशेष आभार मानायला मला काही लाज तमा किंवा काही असं मनामध्ये शंका वाटत नाही, कारण तुमच्यामुळेच हे जे काही यश भेटते किंवा माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येतात आहेत हे तुमच्यामुळेच येतात. आणि नवीन यूट्यूबरसाठी आपल्याला हातचा व्हिडिओ बनवायचा एकच मुद्दा होता की बाबा आपण व्हिडिओ बनवताना जे आपल्याला आत्मविश्वास आहे किंवा आपल्यातली जी आपल्या मनातल्या ज्या दबलेल्या इच्छा आहेत किंवा मला यूट्यूबला करिअर करायचं आहे, मी कोणता व्हिडिओ बनवू, कसा बनवू, त्यासाठी तुम्हाला मी आता काही मुद्दे सांगितलेलेच आहेत की बाबा सुरुवातीचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही स्वतः पहिले आठ दहा व्हिडिओ तुम्ही बनवा तुमच्या मोबाईलमध्ये आणि ते तुम्ही स्वतः पहिले चेक करा आणि ते जे योग्य वाटले तर तुम्ही तुमच्या यूट्यूबला अपलोड करा. नक्कीच तुम्हाला याच्यातून फायदा होईल मित्रांनो, अगदी शंभर टक्के फायदा होईल. फक्त तुम्ही धैर्य धरा, दम धरा, दम धरा. कारण जर आपल्याला तसं जर कुठलं चांगलं कार्य करायचं आहे किंवा तुम्हाला यश मिळवायचं आहे तर आपले असे अनेक यूट्यूबला मोठमोठे व्याख्याते आहेत, नितीन बानगुडे पाटील असतील, यांचं जर एखादं व्याख्यान जर तुम्ही ऐकलं तर अगदी लहान मुलापासून तरुणांपर्यंत वृद्धांपर्यंत त्यांना अंगात पुन्हा नवीन जोश, नवीन भरारी घेण्यासाठी मार्ग मिळतो. तसंही तुम्ही असे जर व्हिडिओला खरोखरच आपल्याला यूट्यूबला जर करिअर करायचे तर असे काही व्हिडिओ बघत जात. त्याच्यामध्ये काही नाही मित्रांनो, आपल्या जे कमी कमतरता आहे ती आपल्यातली कमतरता निघून जाण्यास असे व्हिडिओ नक्कीच मदत करतात. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील नवीन विषयामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आपल्या चॅनलचे आज सात हजार दोनशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय मित्रांनो.